नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी वसई विरार शहर महानगरपालिका या अंतर्गत जी भरती निघालेली आहे त्यामध्ये कोणती कोणती पदे आहेत, अर्ज कसा करायचा, जी मुलाखत होणार आहे की नाही होणार, कशाच्या आधारे जी आपली गुणांकन म्हणजे निवड होणार आहे याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, यामध्ये कोणती कोणती पदे बघणार आहेत तर राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान म्हणजे NUHM अंतर्गत ठोक मानधनावरील स्टाफ नर्स जे GNM यांचं जे पद आहे ते भरण्यात येणार आहे आणि ही पदे बघा कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये जे आपण महत्वाचं आहे ते बघणार आहोत. ही संपूर्ण PDF आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर अपलोड केलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF download करून डिटेलमध्ये वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला ही जी पूर्ण PDF आहे ती तिथे अवेलेबल होऊन जाईल. तर याच्यामध्ये बघा जी वसई विरार शहर महानगरपालिका यांच्या अंतर्गत NUHM अंतर्गत जी भरती आहे ती संपूर्ण म्हणजे का कंत्राटी पद्धतीने असणार आहे. 11 महिने 29 दिवस या कालावधीसाठी ही पदे भरण्यात येणार आहेत. तसेच बघा स्टाफ नर्स म्हणजे GNM या पदांच्या थेट मुलाखत न घेता गुणांकन पद्धतीने पदभरतीची प्रक्रिया करण्यात येणार आहे. म्हणजेच बघा तुमची इथे कोणती एक्झाम होणार नाही, कोणती मुलाखत सुद्धा म्हणजे इंटरव्ह्यू सुद्धा होणार नाहीये, फक्त ते तुमच्या गुणांच्या आधारे डायरेक्ट हे लिस्ट लागणार आहे. फक्त तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला तुमच्या मार्क्सच्या आधारे इथे तुमची निवडही होणार आहे. तरी बघा यापुढे जी शैक्षणिक पात्रता अर्हता काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर त्यासाठी तसेच ह्याची जे संपूर्ण जे आपले अर्ज आहे आणि सोबत जे आपले डॉक्युमेंट आहेत ते बघा 21/2/2024 ते 28/2/2024 म्हणजे यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. ते रोजी सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत कुठे तर बघा ऍड्रेस दिलाय, वैद्यकीय आरोग्य विभाग, महानगरपालिका, बहुउद्देशीय इमारत, प्रभाग समिती सी कार्यालय, चौथा मजला, विरार पूर्व येथे जाऊन तुम्हाला समक्ष येऊन अर्ज सादर करायचे आहेत. बघा पोस्टाने किंवा टपालाने जे अर्ज सादर होईल ते बघा येथे त्यांचा विचार केला जाणार नाहीये. म्हणजे तुम्हाला येथे जाऊन जे वैद्यकीय आरोग्य विभाग, महानगरपालिका, बहुउद्देशीय इमारत, प्रभाग समिती सी कार्यालय, चौथा मजला, विरार पूर्व येथे तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज करायचा आहे. ठीक आहे, आणि डेट काय आहे तर 21/2/2024 पासून सुरू झालेले आहे आणि 28/2/2024 पर्यंत तुम्हाला अर्ज तिथे जाऊन द्यायचा आहे. आता इथे शैक्षणिक पात्रता काय आहे, मानधन किती भेटणार आहे ते आपण बघूया.
यामध्ये शैक्षणिक पात्रता असणार आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजे तुमचे 10वी, तसेच उच्च माध्यमिक म्हणजे HSC म्हणजे 12वी, तुमची 12वी विज्ञान शाखेतून तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला बघा नर्सिंग काउन्सिल, जनरल नर्सिंग व मिडवायफरी विषयाची पदविका तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसेच जे तुमच्याकडे जी पदविका आहे ती महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी ते असणं सुद्धा आवश्यक आहे. याची उच्चतम वयोमर्यादा किती आहे तर 65 वर्ष ही म्हणजे जास्तीत जास्त परंतु 65 वर्षापर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि मासिक एकत्रित मानधन किती असणार आहे तर बघा टोटल 34,800 एवढं पेमेंट तुम्हाला असणार आहे. यामध्ये तुम्हाला बघा शासनाकडून 20,000 प्लस महानगरपालिका यांच्याकडून 14,800 म्हणजे टोटल 34,800 एवढं पेमेंट तुम्हाला इथे भेटणार आहे. आता यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती पदे आहेत ते आपण बघूया. तर यामध्ये पदं कोणती कोणती तर स्टाफ नर्स स्त्री आणि पुरुष असे दोन प्रकारची पदे भरण्यात येणार आहेत. तर स्टाफ नर्स स्त्रीसाठी एकूण 18 पदे आणि पुरुष यांच्यासाठी एकूण 3 पदे इथे भरण्यात येणार आहेत. याच्यामध्ये स्टाफ नर्स स्त्रीसाठी अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 3 पदे, विजा अ 1 पद, भजब 1 पद, भजकसाठी इथे पद नाहीये तर भजड साठी 1 पद, विमाप्र 1 पद, इमाव यासाठी 3 पदे, EW साठी 4 पदे आणि खुला यांच्यासाठी 3 पदे येथे भरण्यात येणार आहेत. आणि तसेच बघा पुरुषांसाठी अनुसूचित जातीसाठी 1 पद आहे, तसेच डायरेक्ट इमाव यासाठी 1 आणि ओपन साठी 1 असे मिळून 3 पदे इथे भरण्यात येणार आहेत. तसेच तुम्हाला ही PDF आपल्या Telegram चॅनलवर ऑलरेडी आहे. तसेच तुम्हाला इतर काय माहिती हवी असेल तर बघा त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे www.vvcmc.in ही जी महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF सुद्धा डाउनलोड आणि जी इतर माहिती आहे ती पाहू शकता. आता वयोमर्यादा किती दिल्या ते आपण बघितले आहेत. बघा अर्ज भरण्याबाबतच्या या महत्वाच्या सूचना आहेत या इथे दिलेल्या आहेत. ही संपूर्ण PDF आपल्या Telegram channel आहे ते जाऊन डाउनलोड करून हे डिटेलमध्ये वाचून घ्या. ठीक आहे. आता तुम्हाला अनुभव असेल तर बघा इथे अनुभव तुम्हाला शैक्षणिक अर्हता सोबतच जे अनुभवाचे मार्क्स असणार आहेत त्यासाठी बघा शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर तो फक्त शासकीय, निमशासकीय आणि खाजगी संस्थेचा सुद्धा अनुभव इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर त्याचे तुम्हाला सर्टिफिकेट आपल्या जे तुम्ही फॉर्म भराल त्यासोबत जोडणं आवश्यक आहे. तसेच लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे तर आपण मागे बघितलं की तुमची कोणतीही मुलाखत होणार नाही, कोणती एक्झाम होणार नाही, तर गुणवत्तेनुसार गुणांकन पद्धतीने निवड प्रक्रिया इथे राबवण्यात येणार आहे. आता गुणांकन पद्धती कशा प्रकारे म्हणजे बघा तुम्हाला जे पदासाठी क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण असतील त्यांच्या आधारे बघा त्यांच्या मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीचे 50 प्रमाणे प्रपोजिशन तिथे काढून जास्तीत जास्त 50 गुण त्याच्यासाठी आहेत. तसेच पुढील जर तुमच्या पदासाठी शैक्षणिक अर्हतेपेक्षा जास्त शिक्षण असेल तर त्यासाठी एकूण 20 गुण आहेत आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव तुमच्याकडे असेल तर एका वर्षासाठी 6 गुण असे तुम्हाला जास्तीत जास्त 30 गुण येथे मिळणार. टोटल 100 गुणांचं हे गुणांकन होणार आहे. याच्या आधारित मेरिट लिस्ट लागणार आहे. बाकी यामध्ये तुम्हाला जो अर्ज द्यायचा आहे त्या अर्जाचा नमुना या PDF मध्ये शेवटी दिलेला आहे, तो तुम्ही आपल्या डाउनलोड करून घ्या. तसेच शेवटी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्राचा नमुना सुद्धा इथे दिलेला आहे. ही संपूर्ण PDF मित्रांनो आपल्या Telegram channel upload केलेली आहे, तेथे जाऊन ती तुम्ही पाहू शकता. तसेच Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन Telegram channel join करा आणि ही संपूर्ण PDF तुम्हाला तिथे भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. तसेच तुमच्या इतर काही शंका असतील त्या सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन भरती अपडेट सर्वात आधी पाहता येतील.